नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याच्या वितरणाबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आपण पहिला निर्णय पाहूया, त्याच्यानंतर दुसरा निर्णय पाहूया. तर 27/1/2026 रोजी कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्याकडून एक शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. तर कृषी उन्नती योजना डिजिटल ॲग्रीकल्चर मिशन अंतर्गत ग्रीस्टॅक डिजिटल क्रॉप सर्वे घटकासाठी सन 2025-26 या आर्थिक वर्षामध्ये अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी पहिल्या हप्त्याचा निधी वितरित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला आहे. आणि दुसरा जे आहे, कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्याकडून सन 2025-26मध्ये राष्ट्रीय खाद्यतेल अभियानांतर्गत तेलबिया तिन्ही प्रवर्गासाठी सर्वसाधारण अनुसूचित जाती अनुसूचित जमाती दुसऱ्या हप्त्याचा केंद्र हिस्सा व समरूप राज्य हिस्सा वितरित करण्याबाबतचा 27/1/2026 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.